आणि सेवकींनी सेवकासोबत नमस्कार घ्यायलाच पाहिजे. या मार्गामध्ये नमस्काराला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण अनेक नाही, फक्त तुमचं ध्येय निश्चित पाहिजे. भगवंताजवळ भांडून घ्या भगवंतासोबत, मी ते नाही म्हणत. कार्य चांगले करा आणि कार्यात घरात किरकिर करू नका. पती पत्नी असो, सासू सासरे असो, कोणीही असो. आणि मुलाबाळावरही सुद्धा आपल्याला राग येतो, पण त्या रागावरही एक हे ठेवा, नियंत्रण ठेवा.
manavdharmkijay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस वीडियो
मला सांगितले आहे की मार्गदर्शन करावे. मी एकच सांगते, भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये जेव्हा आपण जातो किंवा कोणत्याही हवन कार्यामध्ये आपल्याला चर्चा बैठकमध्ये बसून असताना प्लीज एकामेकासोबत आपसात गप्पा करणं बंद करावे. कोणत्याही चर्चा बैठकमध्ये जाताना ज्या स्त्रिया असतात एकीमेकीसोबत चर्चा करतात, ही चर्चा नकोच. आणि संचालक भाऊंनी मला हे म्हटलं आहे की मार्गदर्शन करावे. आम्ही जेव्हा मार्गात आलो, आम्ही आधीपासूनच मार्गात होतो. माझे सासू सासरे आणि आम्ही यवतमाळला राहतो. त्यानंतर आम्ही भाड्याने राहिलो. भाड्याने राहिल्यानंतर कालांतराने 5-6 वर्षांनी घर घेतलं. घर घेतल्यानंतर आमचा त्याग झाला. त्यागा 11 दिवसाच्या कार्यामध्ये आमच्याकडे प्रतिमा, भगवंताची प्रतिमा आली. त्यानंतर मासिक हवन झाले आणि त्याच्यानंतर नवे हवन झाले. नव्या हवनामध्ये म्हणजे नागपूर परिसरातून बरेचसे सेवक सेविका आमच्याकडे आले, कारण की यवतमाळ परिसरामध्ये आधी प्रतिमा कोणाचकडे नव्हती, पहिल्यांदा आमच्याकडेच आले. त्यानंतर हवन कार्य झाल्यानंतर त्या परिसरातले सेवक आले आणि त्या परिसरामध्ये हवन कार्य झालं. तिथल्या लोकांना माहीतच नव्हतं की baba jumdevji आणि baba hanumanji हे काय करतात, हे कशाची पूजा करतात. आम्ही रोज सकाळी उठायचो, पूजा करायचो. त्यांना असं उलटच वाटायचं, हे काही जाणते आहे का, काय आहे का, हनुमानजीची पूजा करतात आणि सकाळी आंघोळ करतात. म्हणजे सूर्योदय व्हायच्या अगोदर आमच्याकडे ज्योत लागून जायची. त्यांना खूप विचार, म्हणजे असं मला विचारायचं का अशी ही कोणती पूजा आहे म्हणे तुमची. मी म्हटलं baba hanumanji, आम्ही नागपूर परिसरातला, तर आमच्याकडे परमात्मा एकचा मार्ग आहे. परमात्मा एकवाले बाकी देवांना पूजत का म्हणे. मी म्हटलं नाही, आम्ही नाही पूजत. का बरं म्हणे. म्हटलं आम्ही बाबा, आमच्याकडे हा मार्ग आहे आधीपासूनच आहे. मग तुम्ही हे अनेकवाल्यासारखे जसं हनुमानजीचं ते असते म्हणते नवी, म्हणजे मंदिरात जाऊन असं पूजा वगैरे, त्यांना असं वाटायचं की जाणते आहे की काय आहे. त्यांना खूप विचारायचं. मी यांना सांगायची यांची पाटी लागते ही आपल्या घरासमोर लागून हसते, दारू पिऊन येऊ नये.
ही पाटी लावासाठी मी नाही म्हणू, आणि माझे मिस्टर म्हणे लावायची म्हणे, त्या पाटीकडे पाहून हसायचे. म्हणजे असा कोणीही नवीन यायचा तर ही पाटी कशाची आहे, पाटी कशाची आहे, म्हणजे दोघातच वाद व्हायचा. आणि आता सुद्धा माझ्या घरी ही पाटी लागलेली आहे. एक व्हॅनवाले येते, त्या व्हॅनवाल्या भाऊ म्हणतो मी त्या मुलाला सोडते, ही पाटीकडे पाहून काहून हसते बा. मी 2-3दा त्याची अशी हेच पाहत होती. मग एक दिवस नाही का मी त्याची व्हॅन आली त्या मुलाला सोडायला बाजूच्या, आल्यानंतर मी खिडकीतून पाहत होती हा हसत आहे का, तो नाही का त्या पाटीकडे पाहूनच हसे. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, मी म्हटलं तो व्हॅनवाला असा काहून हसते म्हटलं आपल्याकडच्या पाटीकडे पाहून, हसू दे म्हणे, त्याचं काम तो करते म्हणे. मग मी भगवंताजवळ शब्द ठेवला, भगवंता म्हटलं हा का बरं हसते या पाटीकडे पाहून. बघा कालांतराने मग तो ज्या मुलाला सोडत होता त्यांना पण सांगितलं वाटते का त्या ताईच्या घरी जे पाटी आहे बा त्या पाटीला पाहून मी हसतो. मला असं वाटायचं किंवा आम्ही बाहेर बसतो किंवा कोणत्या कारणास्तव तो हसत असेल म्हटलं. ही पाटी पाहून मला इतकं बेकार वाटते का तू माझ्या घराकडे पाहून काहून हसते बा. आणि भगवंताच्या ह्या मार्गामध्ये ही पाटी बाबाचा जो सिम्बॉल आहे याला खूप महत्त्व आहे. आणि नमस्कार सेवक सेवकी कोणत्याही मार्गाचे असो, कोणत्याही शाखेचे असो, आपल्याला काही करायचं नाही त्याच्यासोबत. सेवकांना सेवकींसोबत नमस्कार माहीत झाल्यानंतर आणि सेवकींनी सेवकासोबत नमस्कार घ्यायलाच पाहिजे. या मार्गामध्ये नमस्काराला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण अनेकात होतो, पाया पडत होतो, मी पण अनेकातूनच आलेली आहे, एक पाया पडत होतो, पाया एकामेकाच्या पाया पडणं म्हणजे झुकण्यासारखं, पण नमस्कार घ्यायला पाहिजे. आणि बाबांनी सांगितलंय आपल्याला तत्व शब्द नियम ध्येयाने एक परमेश्वर म्हणा. जर आपण भगवंताजवळ कोणते कार्य घेतले कोणत्या कारणासाठी किंवा मुलाबाळांसाठी किंवा पतिदेवांसाठी, आणि घरात जर एकता असेल तर कोणतेही काम तुमचे वाया जाणार नाही. पती पत्नीत एकता असणं, जर सासू सासरे असेल तुमच्या घरामध्ये, पती पत्नी असेल तुम्ही दोघं, तर एकता राहू द्या. कोणताही परिवार असो तो, आणि मुलाबाळांना सुद्धा सवय लागेल. जर आपण एकता नाही ठेवली, ध्येयाने एक परमेश्वर नाही मानला तर आपले कोणतेही काम होणार नाही. पती पत्नी सासू सासरे, अरे भांड्याले भांड लागणारच आहे. सासू सासरे आपल्याला बोलतेच, मला नाही आहे का सर्वांनाच आहे, इथे बसलेल्या प्रत्येकाला आहे, वाद विवाद होणारच आहे. पण वाईट शब्द भगवंतानं किंवा बाबांनी म्हटलंय, शब्दाला महत्त्व दिलंय, वाईट शब्द बिलकुल बोलूच नाही. आणि पती पत्नीने दोघांनी घरात विचार करा, त्याच्यानंतरच कार्याला सुरुवात करा, किंवा तुमचे जे मार्गदर्शक असेल त्यांना सांगा. सांगितल्यानंतर मी भगवंताजवळ जो आपण शब्द ठेवला तो काही दिवसांनी म्हणा किंवा कालांतराने तो सफल झाल्याशिवाय राहत नाही. फक्त तुमचं ध्येय निश्चित पाहिजे. भगवंताजवळ भांडून घ्या भगवंतासोबत, मी ते नाही म्हणत, कार्य चांगले करा आणि कार्यात घरात किरकिर करू नका. पती पत्नी असो, सासू सासरे असो, कोणीही असो, आणि मुलाबाळावरही सुद्धा आपल्याला राग येतो, पण त्या रागावरही एक हे ठेवा, नियंत्रण ठेवा. आणि बाबाच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही तर बाबाच्या काळात नव्हतोच म्हणा, पण यूट्यूबवर किंवा काही पुस्तकाच्या माध्यमातून जेव्हा वाचतो आपण तेव्हा बाबांनी बैल बंडीनी, आपल्याला आता गाडी आहे, सर्व गोष्टी आहे आपल्याजवळ, ठीक आहे, एका ठिकाणी न जाणं तर दुसऱ्या ठिकाणी जर जात असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तर तुम्हाला तर घरीच मार्गदर्शन मिळते, ते वाचा आणि मार्गाशी जुळून राहा. म्हणजे प्रत्येक हवन कार्यात न जाणं झालं तर भगवत कार्य पासून दूर राहू नका, आपल्या मुलाबाळांना सुद्धा दूर राहू दे, वारंवार त्यांना सांगत राहा, मार्गाविषयी माहिती द्या. हीच माझं बोलणं आहे. माझ्या बोलण्याचालत काही चूकभूल झाली असेल स्वयं मी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, तसेच mahantyagi बाबा जुमदेवजीला सुद्धा माफी मागतो, वाराणसी यायला माफी मागतो, इथे उपस्थित असलेल्या सेवक सेविका बालगोपाळ यांना सुद्धा माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.